बड्या लोकांचे आणि राजकीय पदावर असणाऱ्या नेत्यांचे मुजोरीचे अनेक व्हिडिओ समोर येतात. पुण्यामध्ये आणि संभाजीनगरमध्ये तसेच दोन व्हिडिओ समोर आलेले आहेत. आज कुणी जमीन मालकाला बेदम मारहाण करतंय जमीन मालकाला, तर कुठे एक बिल्डर भर चौकात पोलिसांनाच दम देतोय. पाहूयात. कुठे अजित पवारांचा निकटवर्तीय आणि पुण्यातला माजी नगरसेवक जमीन मालकालाच दमदाटी करून आपटतोय,
डायरेक्ट शिव्या देत आहे, डायरेक्ट शिव्या देत आहे. इथं तो माणूस आहे.
अरे साहेबाला बोललो तू. अरे असं नाही बोलायचं.
तर कुठे एक बडा व्यापारी संभाजीनगरच्या पोलिसांवर आपल्या मुजोरपणाचा रुबाब झाडतोय. एका व्यक्तीला मानेवर पकडून जमिनीवर आपटणारी ही व्यक्ती अजित पवार गटाची नगरसेवक आहे. इतकंच नाही तर पुणे महानगरपालिकेचं स्थायी समिती अध्यक्षपदही या व्यक्तीनं भूषवलंय. बाबूराव चांदोरे असं नाव असलेले हे इसम अजित पवारांचे निकटवर्तीयही मानले जातात. माहितीनुसार बावधनमधल्या एका जमिनीवर बिल्डर विजय रौंदळ यांचं काम सुरू होतं. त्यांच्या जागेवर चांदोरे यांनी जेसीबी लावून चाळी काढण्याचं काम सुरू केलं आणि त्यावर आधी रौंदळ यांच्याकडील प्रशांत जाधव नावाच्या व्यक्तीला आणि त्यानंतर जाब विचारायला आलेल्या विजय रौंदळ यांनाही बाबूराव चांदोरे यांनी मारहाण केली.
काम का चालू केलं सर? रेकॉर्डिंग चालू आहे, रेकॉर्डिंग चालू आहे, रेकॉर्डिंग चालू आहे. हा, रेकॉर्डिंग
चांदोरे नावाचे जे गृहस्थ आहेत, जे आधी त्या स्टँडिंग कमिटीचे चेअरमन देखील होते आणि आता ते अजित पवार गटाचे एक मोठे नेते आहेत. ह्या व्यक्तीने अगदी भर चौकात आणि जमिनीच्या वादात न झालं असं मला सांगण्यात आलंय, पण एका साध्या नागरिकाला त्यांनी उचलून ज्या पद्धतीने आपटलं, कुठून येते ही यांच्यात एवढी मस्ती? म्हणजे आपण आता बघतोय वाल्मिक कराड आणि जी टोळी बीडमध्ये देखील आहे, तसंच काहीसं सगळीकडेच चाललेलं आहे असं दिसतंय. म्हणून अजित पवारांनी आपल्या राष्ट्रवादीला थोडा आवर घालावा. ते पुण्याचे पण पालकमंत्री आहेत आणि बीडचे पण पालकमंत्री आहेत, तर त्यांनी योग्य ती कारवाई अशांवर करावी, नाही तर पुण्यात सुद्धा बीडसारखी कारवाईच येत्या काही दिवसात होताना दिसेल.
मला ती फिल्म, ते छोटी क्लिप पाहायला मिळाली, हे अतिशय चुकीचं आहे. कुणालाही कायदा हातामध्ये घेता येत नाही.
तो अधिकार कुणालाही आपण दिलेला नाही. त्याच्यामुळं मी सकाळी फोन केला होता, परंतु त्यांनी फोन डायव्हर्ट केलेला होता. त्याच्या मुलाशी मी बोललो, मुलगा म्हणला की नाही ते घरात बाहेर गेलेले. मी त्याला म्हणलं की हे जे काही मी क्लिप बघितलेली ती मला अजिबात आवडलेली नाही आहे. अशा पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी केलेलं मी खपून पण घेणार नाही. मला त्याच्या संदर्भामध्ये त्याला बोलून त्याला जाब विचारायचा की ह्याच्या पाठीमागचं कारण काय. आणि अरे बाबा, समोरच्यानी कंप्लेंट केली तर कारवाई होईल ना, का तू तोंडी सांगून कारवाई होणार आहे? ज्या जर उद्याच्याला ज्याला कोणाला लागले त्यांनी पण कंप्लेंट केली पाहिजे. कंप्लेंट केल्यानंतर कारवाई होणारच.
या प्रकरणी बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर रौंदळ यांच्या डोक्याला मार लागल्यानं ते रुग्णालयात आहेत. चांदोरे यांनी याआधी सुद्धा एका रिक्षाचालकाला मारहाण केली होती. त्यामुळे आता गुन्हा दाखल झाल्यानंतर अजित पवार आपल्या माजी नगरसेवकावर काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
त्यांना भरपूर मारलं, त्यांना उचलून आपटलं वगैरे. आणि जाता जाता त्यांनी त्यांनी धमकी दिली की तुला आज काय मी जीवन सोडत नाही असं बोलून त्यांनी दगड फेकून मारला विजय सरांना आमच्या. त्यांच्या डोक्याला मेजर इंजुरी झाली. अजून आमचे विजय सर I C यूमध्ये आहेत. पोलिसांनी पण कंप्लेंट घेताना त्यात थोडीशी कमतरता दाखवली. पोलिसांनी कंप्लेंट घेताना माझ्या नावाने कंप्लेंट घेतली, जे की आम्हाला विजय सरांच्या नावाने घ्यायला पाहिजे.
पहिले कड़ी बात किसने करा वो पूछ. और ये नहीं मारूंगा और नहीं मारूंगा वापस से बोल रहा, समझा क्या?
डायरेक्ट शिव्या देत आहे, डायरेक्ट शिव्या देत आहे. इथं तो माणूस आहे.
तिकडे संभाजीनगरमध्ये राजकीय नेत्यांचा जवळचा असणाऱ्या कुणाल बाकलीवाल या नावाच्या बिल्डरनं पोलिसांवर दमदाटी करून तुम्हाला दोन तासात सस्पेंड करतो, मी कोण आहे तुम्हाला माहीत आहे का, अशा शब्दात धमक्या दिल्या. त्याचा दमदाटीचा व्हिडिओ पोलीस शूट करत असूनही त्याच्या चेहऱ्यावरचा मुजोरपणा कमी झालेला नव्हता. अलिशान गाडीतून सायरन वाजवत जात असताना पोलिसांनी त्याला रोखलं होतं. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
ए मारा बाबा, मारायची काय भाषा करतोय तू?
तो है ना नीट बोल आणि ड्युटी नीट कर.
हा कोण?
रिकॉर्डिंग रिकॉर्डिंग ना मेरे को फर्क नहीं पड़ता.
हा,
इसको एक मिनट बात करो सर.
ए चलो चलो साइड में.
डीजीपी तुझा बोलून घे.
डायरेक्ट मारामारीची गोष्ट करतोय.
अरे आपली चूक सांगा ना सर, आपली चूक सांग.
अरे तू साहेबाला सुद्धा बोलला रे.
त्यांना मोडला नाही आणि माझ्या नादी लागू नको.
तुला सांगतो मी, तू बोलला नाही.
तुला सांगतोय.
तू इकडे ये म्हणे, डायरेक्ट बोलला तू.
मग.
तो तो काय म्हणला म्हणा खाली होता.
अरे साहेबाला बोलला तू.
अरे साहेब असो कोणी असो, मेरे को मत सिखा रे लॉ.
अरे काय बाता करतो?
साहेब, संभाजीनगरमध्ये एका श्रीमंत व्यक्तीकडून पोलिसांना थेट वर्दी उतरवण्याची धमकी देण्यात आली आहे. कुणाल बाकलीवाल असं त्याचं नाव आहे आणि त्याच्याकडून त्याचा व्हिडिओ जो आहे तो पोलिसांनी शूट करून.
तो नक्की भाजपचा असेल.
तो नक्कीच भाजपचा किंवा संघ परिवार.
विधानसभेच्या निवडणुकीनंतर.
एवढी हिंमत दुसरं कोणी करणार नाही सध्या या देशामध्ये, महाराष्ट्रात.
नाही, पो पोलिसांना धमकी द्यायची नसते, ते त्यांचं आपलं संरक्षण करतात.
उपस्थित सर्व मान्यवर, आमंत्रित, निमंत्रित, त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया सर्वांचा खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करते.
आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की हे ही मस्ती आहे, मस्ती मस्ती करू नये. त्या शेवटी ते आपलं संरक्षण करतात, आपलं आपल्याला मदत करतात, सहकार्य करतात म्हणून, आणि आपण आपली मस्ती दाखवायची आणि मुं पुण्यासारखी, हे माझं म्हणणं आहे.
संभाजीनगरमध्ये भाऊ एक प्रकार समोर आलेला आहे. पोलिसांना थेट एका श्रीमंत व्यक्तीने धमकी दिलेली आहे, वर्दी उतरवण्याची धमकी दिलेली आहे. या संदर्भातला व्हिडिओ देखील व्हायरल होतोय.
असं जर कोणी म्हणत असेल तर मला वाटतं हे चुकीचं आहे आणि या संदर्भामध्ये सगळी शहानिशी करून माननीय मुख्यमंत्री महोदय गृहमंत्री आहेत, त्यांच्यापर्यंत ही तक्रार गेलेली असेलच मला वाटतं, ते या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई करतील.
प्रदीप कापसेसह Datta Kanwate, T V nine Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.